आमच्या स्वानंद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी सरिता पवार, स्वानंद न्यूज मध्ये आपले स्वागत. चर्चा तर होणारच. अंबरनाथच्या प्राचीन शिवमंदिरात महाशिवरात्रीला भाविकांची मोठी गर्दी उसळते. यंदा या भाविकांना गाभाऱ्यात जाऊन भगवान शंकराचं दर्शन घेता येणार नाहीये.
सध्या देशात असलेलं वातावरण आणि रेड अलर्टच्या पार्श्वभूमीवर पोलीस आणि मंदिर प्रशासन यांनी हा निर्णय घेतलाय. तब्बल नऊशे अठ्ठावन्न वर्षे जुन्या असलेल्या या प्राचीन शिवमंदिरात महाशिवरात्रीला चार लाखापेक्षा जास्त भाविक भेट देतात. शिवाय thane जिल्ह्यातील सगळ्यात मोठी जत्राही शिवमंदिर परिसरात भरते. शिवमंदिर हे दहशतवाद्यांच्या हिटलिस्टवर असल्यानं या गर्दीत घातपात घडण्याची शक्यताही नाकारता येत नाही. त्यामुळेच यंदाच्या वर्षी भाविकांना गाभाऱ्यात प्रवेश न देण्याचा निर्णय घेण्यात आलाय. सोबतच मंदिर आणि परिसरात पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त तैनात करण्यात येणार आहे.
अंबरनाथ येथील प्राचीन शिवमंदिरामध्ये महाशिवरात्रीच्या दिवशी लाखो भाविक मोठ्या श्रद्धेने दर्शनासाठी या ठिकाणी येत असतात. सध्या जी परिस्थिती आहे तर सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून भाविकांना तात्काळ दर्शन व्हावे आणि भाविक दर्शन रांगेतनं बाहेर जावे या दृष्टिकोनातून आपण ज्या ठिकाणी गाभारा आहे त्या गाभाऱ्याचं जे प्रवेशद्वार आहे तिथूनही शिवशंभूंचं चांगल्या प्रकारे दर्शन होते. तर आपण त्या ठिकाणी दर्शनाची सुविधा ही भाविकांना करणार आहोत आणि गाभाऱ्यात जे अरुंद मार्ग आहे त्यातून उतरून पुन्हा वर चढायला बराचसा विलंब होत असतो, तोही त्यातून टळणार आहे आणि सुरक्षिततेच्या दृष्टीने योग्य त्या उपाययोजना करण्यासाठी आम्हाला त्याची मदत होणार आहे. म्हणून या प्रकारची योजना या वर्षांपासून कार्यान्वित करण्याचं आम्ही आणि जे पुजारी विश्वस्त मंडळ आहे प्रवीण पाटील, कैलास पाटील असे आम्ही ठरवलेलं आहे.
पोलिसांचा किती फौजफाटा या बंदोबस्तात आहे, काय आकडेवारी आहे?
या बंदोबस्तामध्ये साधारणतः दहा पी आय, पंचवीस पोलीस सब इन्स्पेक्टर, त्यानंतर दोनशे कर्मचारी, home guard, S R P platoon, C C T V footage, loudspeakers या सर्व मनुष्यबळ आणि सुविधा आपण या बंदोबस्तासाठी लावणार आहोत.
किती भाविक येण्याचा अंदाज आहे?
साधारणतः अडीच ते तीन लाख भाविक यावेळी या महाशिवरात्रीच्या निमित्ताने दर्शन घेण्याची शक्यता आहे.
यामुळे भाविकांचा हिरमोड होणार असला तरी सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून भाविकांनी सहकार्य करण्याचं आवाहन पोलिसांनी केलं आहे. शुभम साळुंकेसह अमित जाधव, Swanand media, अंबरनाथ.
आमच्या स्वानंद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.